की सगळ्यांची कामं ते खरं बोलणाराची तेच होत आहे. मग काय इतका बदलता त्या वालीला बी बलवान. अंगद कसा आहे? अंगद कसा आहे? अंगद राजा रावणाच्या दरबारात एकटा गेलता. अंगद बी असा दष्टपुष्ट होतो, पाण्यावर होतं. बाकीच्या वानरीनी धरलंय, हे वानरांना नाही, वळी आहे का बारीक, बाकीच्या दासीनी धरलं वानरीनी. त्या म्हणल्या तारा काय ते मालकानं काय आणलंय नमुना. मग म्हणजे लेकराला खेळायला चांगलंय माय. मग ती म्हणले लेकरू कुठे खेळत आहे अजून पाळण्यातच आहे. चाव चाव म्हणले मग पाळण्यावर बांधासारखं हे.
अंगदाचे धरसना मुत
हे चला
रीतिवे रावणाच्या मुखांत, मुखावरी हानी लाट मुले चिमटीत सर्वांग.
सांगू का? सांगू तो. आणि तुम्हाला जर हे बारीक ऐकायचंय का, हे युद्धकांडातला चार पाचवा पाचवा सहावा अध्याय का. अंगद शिष्टाईला गेल्यावर अंगद सांगतो तुझ्या होटावरची खुने का रे ते होट तुटलेली वाट. मी पदरचं सांगत नाही, सगळे रामायणावाले त्याच्यात पदरचं सांगितलं, नारदाची गादी ही. अंगद सांगतो तुझ्या होटाला जी कोर पडली का ती कशाची आहे? आपल्या इंट्रोची आहे. अंगद म्हणताय, पदरचं नाही. आता विषय आहे का इथला, राजा रावण खेळणं बांधलं, पण हे झालं उलट. अंगदाचं उस इकडं आणि ह्याचं उस तिकडं. अंगदानं लात हाणली, ह्याच्या दाढीमध्ये ह्याची नका. हे काय काम परवच होतं का बिगर दाढीचं? याच्या दाढीत ह्याच्या पायाची नका अडकायचे आणि पायाची नका अडकले. बारकली करून नेमकं एखाद्या चांगल्या इस्त्री करणाऱ्यानं बगलात घ्यावा आणि बगलात घेतल्या घेतल्या त्यानं कार्यक्रम. बरं आता आता सकाळी हो, पहिला आम्ही चौथीला होईस तर आम्ही तसलेच होतो. सत्य घटना की लाजायचं काय? मी काय माझ्या माईसारख्या बहिणीसारख्या तुम्ही सगळ्या नाही, सत्य घटना करायची महाराज. आणि मग त्या लेकराला काय त्यावेळेस ते हे काय वाजतं ते घातलेलं काय म्हणते त्याला, ते ते काय म्हणतात ना दुसरं नाव आहे त्याचं, ते ते त्यानं शी केली तरी सपात तीन, सु केलं तरी सपात, त्याला काय म्हणतात रे? नाही काय संध्याचं. आणि पण मला सांगायचं पुढे, अंगदानं शी केले, शी नाही सो, अंगदानं सो करायची, राजा रावणाला डायरेक्ट पाईपलाईन व्हायची.
ववीत आहे, पदरच नाही. काही लोक लय संस्कृत संस्कृत सांगायचा प्रयत्न करतात, मला संस्कृत सांगता येत. आपलं गावरान भाषेत, सरळ भाषेत महागाल्या मावल्या मी तिकडं बसतोय, कुणी बी सांगणार असला की तिकडं त्यांची चर्चा असते, आपण बसल्यावर त्यांचं लक्ष सुद्धा म्हशीकडे जात नाही. मी डायरेक्ट सांगतो, अंगदाची पाईपलाईन राजा रावणाच्या तोंडात,
अंगदाच्या दारुण दूत हृदय रावणाच्या मुखात, मुखावरी हानी लात, मुले चिंतित सर्वांगे.
त्याला पाणी नव्हतं बघा, पाणी प्यायला होतं का? राजा रावणाला पाणी देत होतं कोणी? नाही. राजा रावणानं त्याच्या तोंडावर हे नंतर ते करायचाच विधी, विधी करायचा, पण आशीला आशीला थाणायची. एकतर बारक बाळ आहे आणि पुन्हा वानरच आहे, किती चपळ असन मामा, किती चपळ असन. आधीच माकड, त्याला बाजली दारू आणि त्याला चावला इचू आणि पुन्हा लागला रानगा, आणि त्याला म्हणायचं आता ग बस डोळे दाखवून बस. मरकट मरकटस्य सुरा पानम वरचीक दर्शनम. बस इतकी जर अवस्था वानराची होती, अंगाला लात हाणले, त्याला दात बी होते मिशा होते, असं वाटावं लागायचं, पण हात सुद्धा त्याचे विशीची विशी बांधून टाकलेले होते मामा, त्याला हालचाल सुद्धा करता येत.
निर्गमन ही रावणाशी पोलस्ती यवनी वाळीपाशी, भिक्षा मागून घेतले लंकेयाशी
कडी लवकर कराय
योधे.
आम्हाला दिसायला लागलं. मग राजा रावण गुन्हा करायला खंबीर होता. चला पुढं, राजा रावण कुठं या अंदर व्हायचं आणि जामीन घ्यायला कोण जायचं? अशी संतती कुणाच्या सुद्धा पोटी जन्माला येऊ नये. पोरानं एकाचा गुन्हा केला की दुसऱ्याचा, दुसऱ्याचा गुन्हा केला की तिसऱ्याचा, पोलीस स्टेशन मध्ये बाप जामीन घेऊ घेऊ परेशान असला होता आमचा राजा रावण. राजा रावणाच्या जामीन पोलस्ती ऋषीने किती जागेवर घेतल्या आपण? एक वालीपाशी, एक बळीपाशी, अजून एक सहस्रार्जुनापाशी, अजून एक त्याला शाप मिळाला ना, पुन्हा परक्याच्या स्त्रीला हात लावशील, तिचं नाव सत्यवती का काहीतरी नाव आहे त्या माऊलीचं. इतक्या जागेवरून राजा रावण सोडून आणला. वालीच्या घरी पोरग बांधलंय, बापाला कळालं, बाप पळत गेला, बाप पळत गेला, त्याला बांधून टाकलं होतं, त्याला दंडवत घातला. म्हणजे महाराज तुम्ही आमच्या घरी, म्हणजे आलोय का, आमचं पोरग तुमच्या ताब्यात आहे. ते म्हणलं महाराज तुमचं पोरग असलं महाराज तुमचं पोरग सुद्धा नाही कळालं, नाही कळालं. महाराजांची पोर सुद्धा. चला पुढं
एक म्हशी लाविता मुखाशी, एक हिरीतले मुकुटाशी, काळे तोंड मोकळे केशी, रावण लंके.
या सर, पदरा घाला, पदरा घाल या.